मंडळी नमस्कार. महाभारताच्या युद्धाची तुम्हाला आठवण असेल. महाभारताच्या युद्धामध्ये नारायणी सेना एकीकडं आणि नारायण एकीकडं असं झालं होतं. म्हणजे नारायणी सेना अख्खी कौरवांच्याकडे गेली होती आणि नारायण म्हणजे स्वतः केशव हे अर्जुनाच्या बाजूने उभे होते. युद्ध अगदी मोक्याच्या क्षणी आलेलं असताना जेव्हा पितामह भीष्म कोणत्याही बाणांनी बधत नाहीत हे लक्षात आलं, पितामह भीष्मांचा अर्जुन वध करत नाही हे लक्षात आलं, तेव्हा संतापलेल्या भगवंतांनी आपली प्रतिज्ञा मोडली होती. आठवत आहे? संतापलेल्या भगवंतांनी आपली प्रतिज्ञा मोडली होती. भगवंतांनी प्रतिज्ञा काय केली होती? मी आता हाती शस्त्र धरणार नाही. भीष्म कसेच बधत नाहीत हे लक्षात आल्यावर भगवंत रथाच्या खाली उतरले, सुदर्शन चक्र हातात घेतलं आणि पितामहांना सांगितलं. म्हणाले होते, पितामह तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला मिळालेलं इच्छा मरणाचं वरदान आहे म्हणून तुम्ही मरणारच नाहीत, तर ते वरदान देणारा मीच आहे, त्याचं पालन करणारा मीच आहे, लक्षात ठेवा, या सुदर्शन चक्राने तुमचा वध मी करू शकतो. पितामहांना कोण आनंद झाला होता. ते म्हणाले, भगवंता अहो तुम्ही माझ्याकरता प्रतिज्ञा मोडलीत काय, आता संपलं म्हणले, मला मारायचंय. तर अर्जुन मध्ये आला आणि थांबलं. मी यासाठी सांगितलं की भगवंतांनी आपली प्रतिज्ञा मोडली होती पितामहांचा वध करण्यासाठी, म्हणजे हातात शस्त्र घेणार नाही ही प्रतिज्ञा आहे. ही कथा थांब सांगतो आणि पुढच्या कथेकडे नेतो. मला कुठे तुलना करायची नाही, हा कुठेच तुलना करायची नाही. जरा पुढे जातो. एक विनंती करायला हा विशेष व्हिडिओ सगळ्याच व्हिडिओत मी जोडतोय. विनंती ही आहे की अनालायझरचं मोबाईल ऍप्लिकेशन आलेलं आहे, त्याला आपण डाउनलोड करून घ्यावं. ते प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे आणि स्कॅनर सुद्धा दिलेला आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणाहून त्या मोबाईल ऍप्लिकेशनला घेऊ शकता. जेवढे लोक अधिक घ्याल तेवढा अनालायझरला आपल्या विस्तारासाठी उपयोग होईल. दोन हजार चौदाला तीन जून दोन हजार चौदा या दिवशी गोपीनाथ मुंडेंचा मृत्यू झाला, अपघाती मृत्यू झाला आणि मुंडेंचा पार्थिव देह त्यांच्या स्वग्रामी येईपर्यंत भगवान गडावर गोपीनाथ मुंडे भाषण करायचं ते स्टेज पाडून टाकण्यात आलं आणि सांगितलं की आता भगवान गडावरून राजकीय भाषण होणार नाहीत. प्रतिज्ञा होती, राजकीय भाषण होणार नाहीत. आता दसरा मेळावा, दसरा मिलन होईल समाजाचं, दसरा मेळावा होणार नाही.
पुढे गोपीनाथ मुंडेंच्या मृत्यूनंतर त्यांच्या कन्या पंकजा मुंडे यांनी गोपीनाथ गडाची स्थापना केली. आपल्या पित्याचं स्मृतिस्थळ बांधलं. प्रचंड वेगात उभारणी झाली होती. लक्षावधी चेक आले होते, लक्षावधी रुपयांचे नाही, लक्षावधी चेक तिथं आले होते. पोतं भरून चेक जमा झाले होते गोपीनाथ मुंडेंच्या स्मृतिस्थळासाठी. त्या गोपीनाथ गडाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला नामदेव शास्त्रींना बोलवण्यात आलं होतं आणि त्यावेळी ते भाषणात म्हणाले होते, बरं झालं गोपीनाथ गडाची निर्मिती झाली, आता भगवान गडाचा श्वास मोकळा झाला. म्हणजे त्या गडावर आता राजकीय भाषणं होणार नाहीत, राजकारणापासून तो गड मुक्त झाला असं शास्त्री म्हणाले होते. पुढे पंकजा मुंडे आणि नामदेव शास्त्री यांच्यामधलं वादंग सर्वश्रुत आहे, मला त्यावर फारसं काही बोलायचं नाहीये. आता भगवानगड राजकीय भूमिका घेणार नाही ही प्रतिज्ञाच गडाधिपती नामदेव शास्त्री यांनी केलेली होती आणि शास्त्रींची वाटचाल त्याच दिशेनं चालू होती, चालू आहे सुद्धा. गडाचा प्रचंड विकास केला, सगळं घडवलं. भगवानगड हा राजकीय गड नाही असं बोललं जाऊ लागलं आणि अचानक नामदेव शास्त्रींनी कालच्या प्रकरणामध्ये जेव्हा धनंजय मुंडेंच्या अंगावर लोक जाऊ लागले तेव्हा धनंजय मुंडेंची बाजू घेणारं एक विधान केलं. काय बोलले शास्त्री, त्यांच्या तोंडून ऐकूया.
अजूनही मीडियाला एक विचारावंसं वाटतं की ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निगरून हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली ही मीडियाने का नाही दाखवलं? कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ते पण दखल घेण्याजोगी आहे असं मला वाटतं. आणि तो त्यांच्या गावातला बैठकीतला विषय आहे, त्याला सेन्सिटिव्ह विषयाला राजकीय हवा देऊन सामाजिक सलोखा बिघडला असं मला वाटतं यातून. तो त्यांचा गावाचा मुद्दा आहे तो, आणि खंडणीवर जगणारे हे नेते नाहीत ना ज्याच्यावर मीडिया आज आक्षेप करतो. गेल्या त्रेपन्न दिवस झाले तुम्ही मीडिया ट्रायल चालवलेत, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे खंडणी करून जगणारा माणूस किंवा गुन्हेगार नाही आहे ना, त्याला तुम्ही कायमस्वरूपी हेच ठरवताय ना तुम्ही, त्याची पार्श्वभूमी ती नाही आहे ना.
ऐकलं? आता हे ऐकल्यावर शास्त्रींनी गड राजकारणातून मोकळा करण्याची आपलीच प्रतिज्ञा विसरली की काय असा प्रश्न पडू शकतो. म्हणजे मी सुरुवातीला एक गोष्ट सांगितली, ती कशासाठी सांगितली आठवते? धनंजय मुंडेंनी विधान केलं होतं की मी अभिमन्यू नाही चक्रव्यूहात अडकून मरायला, मी अर्जुन आहे. आणि अर्जुन या चक्रव्यूहाला भेदत नाही तर उलट आपल्या पुत्राचा बळी घेणाऱ्याचा सुद्धा बळी घेतो, त्यांना मारतो, हा सूर्य हा जयद्रथ करतो. म्हणून धनंजय मुंडे तसं म्हणाले होते की मी योद्धा आहे, लढणार आहे. त्यांच्या जोडीला राजकारण नको म्हणणारे पितामह भीष्मा मारण्यासाठी हातात शस्त्र घेणारे कृष्ण बनून कोण आलं? धर्माचं अधिष्ठान आलं. बघितलं ना, तिथेही प्रतिज्ञा मोडली, इथेही प्रतिज्ञा मोडली. एकूण काय, प्रतिज्ञा मोडणं सारखं आहे. म्हणून मला तुम्हाला हे सांगायचं होतं की हे आले. मंडळी, Analyser डिव्हाइन हे चॅनल आपल्याकडं सुरू आहे, हे सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं ठाऊक आहे. Analyser डिव्हाइनच्या सबस्क्रायबरचा रेट घसरत चाललेला आहे. याचा अर्थ असा होतो की आध्यात्मिक विषयांमध्ये अनालायझरच्या प्रेक्षकांची रुची नाही असं मला वाटतंय. तो प्रयोग सुरू ठेवायचा असेल आणि सनातन हिंदू धर्माविषयीच्या सत्यकथा, सनातन सत्यकथा तुम्हाला ऐकायच्या असतील तर Analyser डिव्हाइन या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण त्याचे सबस्क्रायबरही वाढलेच पाहिजे. मुळात माझा मुद्दा वेगळा आहे. माझा मुद्दा हा आहे की भगवानगड भगवानगड हे आस्थेचं, धर्माचं ठिकाण तर आहेच आहे, पण भगवानगडाच्या मूळ स्वरूपात राजकारण आहे. म्हणजे भगवानगडाच्या स्थापनेतच राजकारण आहे. त्याचं कारण आहे, जे जुने लोक आहेत त्यांना कल्पना आहे की भगवानगडाच्या बाबांच्या वास्तव्याच्या वेळेला अगोदर हा गड अक्षरशः निर्मनुष्य अवस्थेत पडून होता. याला धुम्यागड या नावानं ओळखलं जायचं. धुम्यागड, अर्थात हे अपभ्रंशित नाव होतं. या धुम्यागडाचं मूळ नाव होतं धौम्यगड. या धौम्यगडावर सप्तऋषींची मंदिर आहेत आणि ही कोण स्थापन केली आहेत? पांडवांचे राजपुरोहित असलेले धौम्य ऋषी, ज्यांना राजपुरोहिताचा दर्जा मिळाला. अगदी पितामह भीष्मांना भेटायच्या वेळेला शत्रूच्या खेम्यात जाऊन ते भेट घडवून आणणारे हे धौम्य ऋषी, पांडवांचा राज्याभिषेक घडवून आणणारे हे धौम्य ऋषी. राजपुरोहितांनी राजपौरोहित्य तर केलंच केलं, पण बऱ्याचशा राजकीय घटनांच्या मध्ये त्यांचा हस्तक्षेप सुद्धा होता, ते बोलत सुद्धा होते. त्यामुळं भगवानगडाची मूळ प्रवृत्ती ही धौम्य ऋषींची राजकारणाशी निगडीत असलेली राजपुरोहित म्हणून आहे. त्यामुळं नामदेव शास्त्री जे धनंजय मुंडेंच्या समर्थनामध्ये पुढे आले ना, ते भगवानगडाच्या मूळ प्रवृत्तीमुळे आले, धौम्यगडाच्या मूळ प्रवृत्तीमुळे पुढे आले. त्यामुळे मला यात फारसं आश्चर्य वाटलं नाही की नामदेव शास्त्री धनंजय मुंडेंच्या मागे उभे राहिले.
मध्ये काही वादांमुळं कदाचित ते पंकजा मुंडेंच्या पासून व्यक्तिगतरित्या दुरावले असतील, पण भगवानगडाचा मूळ स्वभाव राजकारण आहे हे जे आम्ही पहिल्यापासून सांगत होतो त्यावर मला बरेच जण ट्रोल करत होते, पण ते ते त्या मूळ स्वभावावर आले, आपली प्रतिज्ञा मोडून आले, हे लक्षात ठेवलं पाहिजे. मी नामदेव शास्त्रींच्या वरती पक्षपाताचा आरोप करणार नाहीये. आता ते परफेक्ट राजकारणी या मुद्द्यावरती आलेले आहेत, त्यामुळंच, कारण बाबांनी सुद्धा यशवंतराव चव्हाणांना गडावर बोलवून शिक्षणाचं महत्व प्रसृत केलेलं होतं. धर्माला राजसत्तेचं बळ असेल, राजसत्तेला धर्माचं अधिष्ठान असेल तरच ते पुढे जाऊ शकतात. त्यामुळं बाबांनी गडावरून केलेलं विधान हे माझ्यासाठी आश्चर्यकारक नक्कीच नाही. नमस्कार.